नमस्कार मित्रांनो, तर जसं आपल्याला माहिती आहे की डाक सेवा जी एस डी भरती चालू झालेली आहे. तर त्या भरतीसाठी चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस कुल पदे आलेले आहे जागा. तर याच्यासाठी तुम्हाला कोणतीही एक्झाम द्यावं नाही लागणार आणि तुमची डायरेक्ट भरती होऊ शकते मेरिट बेस्डवर. आणि याच्यात तुम्हाला फक्त एलिजिबिलिटी आहे ते दहावी पास आहे. तर या एक्झामबद्दल आपण अजून माहिती पाहूया. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या अशाच नवीन नवीन भरती आणि आणखी ज्ञानसाठी. तर चला पाहूया पुढे आपण माहिती. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, मी दिलेलं आहे, याचे जे वेतन राहणार आहे ते तुम्हाला दहा हजारपासून तर एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपयापर्यंत राहणार आहे. आणि जे नोकरी ठिकाण आहे ते तुमचं संपूर्ण भारतात कुठे पण लागू शकतं. आणि जे आखरी डेट दिलेली आहे ते आठ ऑगस्ट आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर याच्यावर एक ऑनलाईन फॉर्म भरायचा व्हिडिओ बनवायचा असेल तर मी तो पण व्हिडिओ बनवून देणार. तर तो जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओला कमेंट आणि लाईक करून घ्या. तर चला आणखीन समोर पाहूया. तर जसं जाहिरात दिनांक याचे पंधरा तारखेपासून चालू झालेला आहे आणि भारतीय डाक विभागमध्ये विविध चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस पदांची जागांची पात्रता उमेदवाराकडून अर्ज मागण्याचे येत असून ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख पाच ऑगस्ट आहे. हे असं त्यांनी लिहून दिलेलं होतं आणि हे त्याची जाहिरात होती या पोस्टच्याबद्दल, हे पण मी तुम्हाला दाखवून दिली. तर चला पुढे अजून बघूया. तर G D S branch post master B P M आणि G D S assistant branch post master A B P M दिलेला आहे. तर याच्यात कुल जे आहे ते चौवेचाळीस दोनशे अठ्ठावीस पदे दिलेलं आहे यांनी वॅकन्सी. तर तुम्ही जसं समोर पाहू शकता. आणि नंतर जे आपलं नंतर हे आहे education qualification for Indian post requirement दिलेलं आहे त्यांनी. तर पदांची नावं जसं तुम्ही कोणचं पण पाहून घ्या, ब्रांच पोस्ट मा मास्टर असेल किंवा असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर असेल, तुम्हाला दोघांना पण दहावी उत्तीर्ण लागणार आणि याच्यासाठी कोणचीही एक्झाम द्यावं नाही लागणार. तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर त्याच्या मेरिट बेसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि त्याच्यानंतर फक्त काही नाही, फिजिकल व्हेरिफिकेशन लागणार तुमचं डॉक्युमेंटचं. ते व्हेरिफिकेशन जसं झालं तुमचं, तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही आहे, बस तुम्ही डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. आणि याच्यासाठी जे एलिजिबिलिटी आहे ते तुम्ही समोर पाहू शकता. पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष तुमचं असलं पाहिजे आणि एस सी एस टीला पाच वर्षाची सूट आणि ओ बी सीला तीन वर्षाची सूट यांनी दिलेली आहे शैक्षणिक पात्रता हे याची. आणि याच्यात जे फीज लागणार आहे ते तुम्हाला मी समोर दिलेलं आहे, तुम्ही जसं पाहू शकता. जसं ओ बी सी आणि जनरलला शंभर रुपये द्यावे लागेल फी आणि एस टी एस सीला याच्यात काही पण फीज द्यावी नाही लागणार. तर अशा प्रकारे हे मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा अशाच व्हिडिओसाठी. धन्यवाद.